जय भवानी, जय शिवराय, जय shambhuraje. आज 37वा दिवस आहे आणि काल रात्री आपण ब्यावरच्या अगोदर एका ठिकाणी थांबलेलो. साधी सिंपल रूम आहे, पण ओके. आता आपण इथून निघतो, पॅकिंग झालेलं आहे आपलं. तर हा गाडीचा परिसर आहे, मेन हायवे आहे. चला तर निघूया, तयारी झालेली. नमस्कार. बघता बघता आता 10:20 झाले आहेत आणि हे हॉटेल आहे भारत देवता. तर भारत देवतामध्ये आपण काल रात्री थांबलेलो. तर हा jaipur हायवे आहे, इथून ब्यावर साधारण 6-7 किलोमीटरवरती आहे. तर इथून आता निघूया आपण. सायकल रेडी झालेली आहे आणि स्पीडोमीटर पण सेट झालेलं आहे 0वरती. चला तर जय शिवराय, जय shambhuraje, जय शिवराय, जय shambhuraje. चला, 37व्या दिवसाची छत्रपती शिवराय शंभूराजेंच्या नामस्मरणात आपल्या प्रवासाची सुरुवात झालेली आहे. इथे फक्त चाय पी आलो आणि आपल्याला आता पुढे नाश्ता करायचा आहे. rajsthanमधील म्युझिक आहे का? लग्न आहे वाटतं. पुढे हॉल दिसतो तिकडे. समोर बोर्ड बघू शकतात, दिल्ली सरळ, jaipur सरळ, भिलवाडा उजवीकडे. आपला काय भिलवाडाला संबंध नाही, तर सरळ जायचं. चला तर टायमिंग झालं आता 11:04 आणि आपण आता 42 मिनिटावर सायकल चालवतोय. आपलं डिस्टन्स झालं आहे साधारणतः 9.7, मग 13.7चा आपण ॲव्हरेज काढतोय. म्हणजे आज पण आपण नॉनस्टॉप 1 तास करत 14 किलोमीटर पूर्ण करू. चला, माइलस्टोन दिलं आहे jaipur 180 आणि समोर बोर्डवर दिलं आहे jaipur 195. हे असा महामूर्खपणा प्रत्येक ठिकाणी चालत असतो. मुंबई मुंबई अहमदाबाद सिरोही जोधपूर डावीकडे. मुंबई टाईम आहे, टाईम आहे, आरामात येऊ. चला, आपल्या कामगिरी पूर्ण झाल्याशिवाय.
इकडे पेरू खूप बघतोय भेटतात म्हणून, ठेवणार कुठे. नॉनस्टॉप सायकलिंगमध्ये 15 किलोमीटर केलेली, आज 14 किलोमीटरच झाले बरोबर एक्झॅक्ट 14.1. चालता रस्त्याचा फरक वगैरे, थोडीफार एनर्जी मागे पुढे होतच. बोललेलो ना व्यवहार आतमध्ये आहे. हा बघा, हा आतमध्ये व्यवहार आहे. आपल्याला तिकडे आता आपल्याला सरळ स्ट्रेट जायचं आहे बघा, jaipur रोड. नाश्ता पाणी तर फक्त हा ब्रिज क्रॉस केलेला बघितलं मला. व्यवहार रेल्वे स्टेशन पण आहे, डाक बंगला, Chang gate, Ajmeri gate, bus stand. आता खालती दुकान भेटली पाहिजे, हॉटेल वगैरे काय खायचं आयटम. सकाळून नाश्ता का भेटत नव्हता, तर इकडे गरम आयटम भेटला, जिलेबी वगैरे घेतली, समोसा, सेव. नाही नाही बस बस. माणूस बघितला ना, हे फक्त पाव किलो जिलेबी घेतली, 30 रुपये झाले. 2 समोसे घेतले. इकडे समोसे ना वेगळे आहेत, आपल्या मुंबईसारखे आणि महाराष्ट्रासारखे नाही, वेगळी पद्धत आहे. बघा आता बोलत ना, राज्य बदलते, एवढं डिस्टन्स आपण 1000 किलोमीटर पार करून आलो आहे, पद्धत बदलणारच. तर त्याने ते शंकरपाळी आयटम असतात ना, खारे नमकीन, ते पण फ्री कॉम्प्लिमेंटरी दिले, शेव पण दिले, अजून देत होता. तर सांगितलं बाबा आपने इतना दिया है ना, ये मेरा पूरा दिन भर क्या हो गया. मैं खाना नहीं खाते हो, मेरा खाना वाना कुछ नहीं, जो भी रात को ये थोड़ा थोड़ा खाता रहता हूँ बीच बीच में, तो एनर्जी बनी रहती है. खाना खाऊंगा ना तो नींद आ जाएगी, तो खाना खाता नहीं. बहुत सारे लोग साइकिलिस्ट है ना, दोपहर को दबा के खाते हैं, बाद में आड़े हो जाते. अपने को आड़ा नहीं होना है, अपने को सीधा रहना है, खड़ा 24 घंटा चला सकता हो, बट सफ़र लंबा है और आगे का सफ़र है ना बहुत खतरनाक है, तो उसके लिए एनर्जी बना के रख रहा हूँ. तो पण शॉक झाला. आपण अजमेरच्या वर जाणार असतो तर आपल्याला एक महाराष्ट्रातूनच एक भेटले, हर्षल इंगडे. ते राहायला ठाण्याला आहेत आणि गाव त्यांचं रोहा आहे. तर बराच वेळ झाला, 15-20 मिनटं आपण बोलत राहिलो. तर हे पण चाललेत लडाखला, लेहला. तर हिमालयन आहे, रॉयल एनफिल्ड. तर भेटून बरं वाटलं.
हॅलो, हाय. यांना भेटून खूप मस्त वाटलं. म्हणजे यांनी शिवाजी महाराजांची जी माहिती दिली ती अगदी मला सुद्धा नव्हती माहिती. आणि मलाही असं वाटतंय की सर ज्या मिशनवरती निघालेत ते व्हायला हवं. अल्दो आमचं जायचं इंटेन्शन दोघांचं वेगळं वेगळं आहे, बट दोघं पण सोलो आहोत, सो समजू शकतो मी त्यांच्या भावना, त्या माझ्या भावना समजू शकतात.
बरोबर आहे,
होपफुली त्यांचं जे इंटेन्शन आहे बिकानेरवरून आपल्या घरी त्या शिवाजी महाराजांचे पुरावे आणायचं, ते पूर्ण हो.
नक्कीच होईल होईल. धन्यवाद धन्यवाद.
बेस्ट ऑफ लक.
जय शिवराय.
जय शिवराय, जय शिवराय, जय.
तासभर झाला डिस्कस बरोबर बसलो आपल्या शिवकार्याबद्दल, प्रवासाबद्दल, लडाखबद्दल. कारण आता हा चाललाय, आता 3-4 दिवसामध्ये कदाचित लडाखला पोचेल, पण आपल्याला महिना जाणार. तर हा सांगत होता की काही लोकांनी सांगितलं आहे की हाय पासमध्ये बर्फ पडतोय. भाव बोलतोय की तुम्ही ज्या टायमिंगला जा ना तर त्यावेळी तुम्हाला काही सोडणार नाहीत उमलिंगलाला. म्हणजे एवढं लांब चाललो आहे तर माघार घ्यायला नाही. तर काही हो, छत्रपती शिवराय आहेत आणि यांच्या विचार आपण कार्य करतोय. तर सर्व अशक्य गोष्टी शक्य करायची कुवत छत्रपती शिवरायांमध्ये आहे. तर आपला प्रवास हा 100% होऊ शकतो आणि होईल देखील. प्रवासाचे अपडेट्स तुम्हाला भेटतच जातील. असे मुके प्राणी आपले. अजून मुक्या प्राण्यांना एवढा सेन्स असतो ना प्रमाणाच्या बाहेर, जे लगेच ओळखतात की आपल्या प्रेम करणारा कोण आहे, आपल्या राग करणारा कोण आहे, द्वेष करणारा कोण आहे. तर मी जस्ट थांबलेलो, असा आला, आवाज दिला त्याला, आला लगेच, बघतोय बघ कसा. तर हे प्रेम आहे आणि यालाच मित्रांनो भूतदया म्हणतात. कारण कुत्रा मांजर हे पण आहे ना आपल्या मुलांसाठी, आपल्या बायकोसाठी, आपल्या कुटुंबासाठी जगतात, त्यांच्यासाठी खानापिना करतात. आणि तेच आपण माणूसही करतोय, आपलं घर, आपली बायको, आपली मुलं सांभाळतोय, पण समाजाचा विचार कोणच नाही करत आहे. म्हणजे तर हे कुत्रा, मांजर, वाघ, सिंह, कावळे, कबूतर, जे पण जेवढे पक्षी आहेत हे पण प्रत्येकजण आपापल्या कुटुंबासाठी कार्य करतात आणि माणूस पण तेच करतो. तर माणूस आणि जनावर, पशु पक्षी यात फरकच काय राहिला आहे? काहीच नाही राहिलं आहे. तर त्यामुळे ना शिवशक्तीचा प्रसार हा का आवश्यक आहे आणि समाज दृष्टिकोनातून, समाजहित दृष्टिकोनातून प्रत्येकाने एक पाऊल आणि थोडा तरी दिवसातून वेळ देणं आवश्यक आहे, हे लक्षात ठेवा. पांडू, ए पांडू, काय माणसाला जरा शिकव भूतदया, प्रेमाची व्याख्या जरा माणसाला पण शिकव जरा. तर माणसं फक्त आपल्या स्वतःपुरती जगायला लागली आहेत, कळतंय ना? jaipur 151, अजमेर 19 डावीकडे. आपल्याकडे आतमध्ये जायचं आणि आपल्याला सरळ स्ट्रीट हायवेने जायचं आहे jaipur रोडने. पुढे काहीतरी 7-8 किलोमीटरवरती गाव आहे, म्हणजे काय शहर आहे, तिथे मुक्काम करायचं आहे. तिथे हॉल्स म्हणजे रूम्स वगैरे आहेत. तर आताच आपले झालेत 56 किलोमीटर, आपल्याला 70 प्लस करायचे आहेत काही करून. आणि आज काय आपलं एडिटिंग वगैरे काही नाही, तर वेळ गेला ते फरक पडत नाही. हा डावीकडे रोड चालला आहे ना, तो अजमेरला चालला आहे. पुढे पण फाटा भेटेल आपल्याला अजमेरसाठी. आपल्याला कुठे गर्दीत जायचं नाही म्हणून आपण सरळ ब्रिज पकडला आहे. ॲक्सिडेंट झाला आहे, हा ट्रक काढताना बाहेर ट्रेनने. हा अजमेरचा दुसरा फाटा आहे डावीकडचा, आपल्याला तरी सरळ जायचं आहे, नो टर्न.
ऑनली jaipur. अशा आता लाईटी असेल ना, हॉटेल पुष्कराज अजमेर लिहिलं आहे, चुकून जाऊ नये, कारण हा सगळा ना पूर्ण लाईटीचा देखावा असतो, फक्त अट्रॅक्ट करण्याचा. सगळं पोकळच आतमध्ये. खूप अनुभवलं आहे, अशा लांब राहणंच बरं. रेट पण असे हायफाय असतात ना, सगळे लाईटीचा खर्च आपल्याकडून वसूल करून घेणार त्या हिशोबाने. आपण अजमेर सिटीमध्ये पोचतोय. हा जो इकडे दिसतोय ना डावीकडे, तो बोलतो तारागड आहे. काही काही लोक याला अजमेरचा गड बोलतात. तर हा जो किल्ला आहे हे राजपूत यांनी बांधलेला किल्ला आणि मेवाडचे राणा संगा यांचा मोठा भाऊ पृथ्वीराज याने 15व्या शतकामध्ये हा किल्ला जिंकला आणि आपल्या पत्नीचं नाव तारा राणी हिच्या नावावरून ह्या किल्ल्याचं नाव तारागड असं केलं. तर आता या किल्ल्यावरती एवढं अनधिकृत बांधकाम झालेलं आहे, म्हणजे दर्गे वगैरे मस्जिद प्रमाणाच्या बाहेर, जे महाराष्ट्रासारखी परिस्थिती, ते जाणं म्हणजे चुकीचं आहे. की छत्रपती shivaji maharaj यांचं स्वराज्य हे संपूर्ण देश म्हणजे 85%हून अधिक आपण भारत व्यापलेला स्वराज्याने, तर त्यामध्ये हा अजमेर म्हणजे तारागड हा पण अपवाद नाही. ज्यावेळी भारताला स्वातंत्र्य भेटलं ना 15 ऑगस्ट 1947, तर पहिलं स्वातंत्र्याचं जे साक्षीदार आहे हा तारागडचा किल्ला आहे, लक्षात ठेवा, कारण येथूनच घोषणा देण्यात आली स्वातंत्र्य दिनाच्या. तर टाईम झाला आहे 8:45, म्हणजे 8:45. आपलं डिस्टन्स झालं आहे 75 किलोमीटर. आता पुढे एक ब्रिज येईल, तर ब्रिजच्या खाली मग सर्व्हिस रोडला जायचं आहे. ते एक प्रकाश हॉटेल म्हणून आहे, ते जरा बजेटमध्ये वाटतं आहे. तर मागे जेवढी गेली सगळी शोशाई आणि अशी होती ना, तगडा रेट असेल. हायवेपासून आतमध्ये 500 मीटरवरती आहे कृष्ण हॉटेल. आता किती बोलते आहे काय माहिती, चला बघूया.
Turn right toward major
जय भवानी, जय शिवराय, जय shambhuraje. आज 38वा दिवस आहे. काल रात्री आपण अजमेरच्या पुढे आपण आलेलो मुक्कामासाठी. तर ही रूम आहे, बघू शकतात. फक्त बोल बच्चन दिखावा, बाकी काय नाही. डिलक्स रूम हे लूट आहे प्रमाणाच्या बाहेर चालते. आपण कसं आहे, शिवकार्यासाठी निघालो तर आपण पैसा प्रसिद्धी काहीच बघत नाही. तर ज्यांना पैसा प्रसिद्धी बघून चाललं आहे त्यांच्या त्या कर्माचे ते, आपल्याला काहीच फरक पडत नाही. आपलं फक्त वंजारसारखं आपण आज इकडे उद्या तिकडे, आपल्याला काहीच फरक पडत नाही. तर आपण इथून आता निघतो आहोत jaipur च्या दिशेने. चला तर निघूया, तयारी ऑलरेडी झाली. जय भवानी, जय शिवराय. आज 38वा दिवस आहे आणि काल रात्री आपण साधारणतः अजमेरच्या पुढे इथे थांबलेलो कृष्णा हॉटेल दिसतंय पण काहीच नाही, पूर्ण पोखळवास आहे, लुटाई धंदेच पूर्ण. आतमध्ये काही सोयी सुविधा नाहीत, फक्त पैसे घ्यायचे म्हणून माहिती आहेत. तर फुल म्हणजे फुल बकवास आहे. पैसे फुकट गेले महत्त्वाचा नाही, आपला कालची रात्र निघाली ती महत्त्वाचं आहे. आणि ज्यांना ज्यांना करायचं आहे ते त्यांचं त्यांचं कर्म त्यांना लाभेल. चला आपण इथून निघूया. आपलं GPS set झालं परत झिरोवरती. हे सगळे असे बाहेरचे फोटो बी टाकतात ना, तर त्यामुळे कधी तुम्ही जात असाल तर सावधान. सगळे बोलबच्चन असतात, बाकी काय नाही. आपला नाश्ता पाणी झालं आहे, तर इथे आपण नमकीन वगैरे घेतलं.
भाई साहब को जरूर फॉलो कीजिए, बहुत अच्छा काम करते हैं भाई साहब.
तर इथे आलं असं मला काही लोकांनी सांगितलं की इंडियन हॅकर राहतो. मी बोला इंडियन हॅकरशी आपला काही संबंध नाही आणि आपण आपलं जे कार्य आहे हे स्वबळावर करतो आणि आपलं कार्य खूप विचित्र आहे, वेगळं आहे आणि समाजहितासाठी, राष्ट्रहितासाठी आहे. तर आपला कोणी कॉम्पिटिटर नाही, प्रतिस्पर्धी नाही. तर आता इथून आता आपण खायचा आयटम घेतला आहे. आज दिवसभरात आपल्याला ह्याच्यावरच काढायचं आहे. त्यात मग सांगितलं की आपण दिवसा काय खात नाही, रात्रीच खातो. तर इथून सरळ बाहेर पडून आपल्याला राईटने jaipur रोडने जायचं आहे. चला तर निघूया. आपण जिकडे थांबलो तिकडे इंडियन हॅकर राहत होता, पण आपल्याला त्याला भेटायला हे आपल्याला गाडीचा इंटरेस्ट नाही. का माहिती आहे, आपण असे किती सेलिब्रिटीज वगैरे कोणत्या नेत्यांना जास्त कोण भेटत नाही. यांना भेटतो फक्त का शिवरायांच्या वारीच्या कार्यासाठी कुठेतरी हातभार लागावा लीगल प्रोसेससाठी, हा कायदेशीर त्यासाठी. बाकी आपलं जे कार्य संपूर्ण स्वबळावरती आहे, समाजासाठी आहे. आपण काही मनोरंजन वगैरे असलेले येडे चाळे वगैरे असे काय व्हिडिओ करत नाही. इंडियन हॅकर त्याचा कॉन्सेप्ट जेन्युअन आहे, आपण त्याचे व्हिडिओ बघितले आहेत, पण त्याचा आणि आपला काहीच संबंध नाही. एक मध्ये एक मराठी असा आलेला सायकलिस्ट, तो येड्या का इकडे त्याला भेटायला गेलेला आणि भेटलाच नाही. कशाला आपली इज्जत काढून घेतात कळत नाही. छत्रपती शिवराय, छत्रपती shambhuraje यांच्या नामस्मरणात आपल्या प्रवासाची सुरुवात झालेली आहे. 38वा दिवस आहे. आता jaipur साधारणतः 124 122 किलोमीटर समथिंग असेल. आज शक्य नाही आहे, उद्या 100% आपण पोचतो आहोत jaipur ला. अजमेर सिटी इथून डावीकडे आहे, लाडपुरा राईट, किशनगड सरळ. तर काल एका सांगितलं की आप किशनगड बी करो, पाहिलं पण एवढं काय खास नाही वाटलं. केगल jaipur साधारणतः 112 किलोमीटर समथिंग आहे इथून. इकडे कुठे स्पीड ब्रेकर आहेत का बघा बाईकच्या यायला. मुंबई महाराष्ट्रामध्ये वगैरे किती किती यायला मी किती वेळा सांगतोय, कधी कोणी एक अवॉइड केलं तर दुसरा तरी समजेल, खास करून टोलवाल्यांनी तरी.
इकडून बघा 113 किलोमीटर आहे. किशनगड 8. इकडे कोणता तरी गड आहे, बघितलं आहे, पण आपण सरळ जाणार आहोत jaipur दिशेने. आता आपले 18 किलोमीटर झाले आहेत, इकडे अजून 60 किलोमीटर करायचे म्हणजे 80 किलोमीटर. आता आपण किशनगड टोल क्रॉस केला आहे. हा किशनगड टोल आहे. आता 6 वाजून 5 मिनटं झाली आहेत. आपलं डिस्टन्स झालं आहे 55 किलोमीटर आणि इथून jaipur साधारणतः 73-74 किलोमीटर अंतरावरती आहे. आज तर काही शक्य नाही, उद्या पण बहुतेक आपल्याला संध्याकाळ होईल कदाचित. आता 7:10 झाले आहेत आणि आपले 61.50 किलोमीटर झालेले आहेत. आणि साधारणतः आता jaipur इकडून 70 किलोमीटर आहे आणि दुडू म्हणून गाव येते, ते 5 किलोमीटर अंतरावरती आहे. तर आपण आहे ना दुडूच्या आसपासच मुक्काम करू, कारण नंतर मग उद्या 65-70 किलोमीटर राहतील आणि मग ते उद्या 70 किलोमीटर आपण उद्या करू. आणि जयगडच्या आसपास आपल्याला मुक्काम करायचा उद्या, म्हणजे 4-5 किलोमीटर अंतरावरती. तर आपण jaipur सिटीमध्ये नाही, त्यात रात्री प्लॅनिंग करू. आणि दुसरं कसं आहे, आता 7:10 झाले, आपण जास्त वेळ पण चालवली असती, पण सीन कसं आहे, कालचं आणि आजचं आपल्याला एडिटिंग करायचं आहे आणि लेट झाला ना मग झोप लागते दिवस सायकलिंग केल्यामुळे, मग त्यामुळे लवकर आपण रूमचं बघतोय. आणि आज आपण 80च्या वरती पण गेलो असतो, काय फरक पडत नाही आपल्याला. दुडू आलं आहे आपल्याकडे, आतमध्ये यायचं नाही, आपल्या मेन हायवेलाच आपल्याकडे तरी मुक्कामाचा बघायचं आहे. jaipur 67 आहे, मालपुरा 49, ठीक आहे, फागी 37. चला नमस्कार, आता 8 वाजलेत, आपण दुधूमध्ये आलो आहे. नाव पण जरा विचित्र आहे ना, तर तुम्हाला माझा खोटं वाटेल, मग तुम्हाला तर स्क्रीनशॉट दिसेल. तर दुधूमध्ये आहे, आता 8 वाजलेत आणि आपण ही रूम घेतली आहे. काल जे आपण अजमेरच्या पुढे गेलो ती काय रूम होती आणि ही रूम बघा, त्याच्याकडे 700-800 बोलला, पण माणुसकी खूप क्वचित होत चालली आणि त्यापैकीच हे एक उदाहरण आहे जी ही व्यक्ती हॉटेलचा मालक अन्नपूर्णा म्हणून, त्याने आपल्याला 400ला रूम दिली. त्यामुळे मी कसं आहे ना, मी विनाकारण कोणाची तारीफ करत नाही, मी विनाकारण कोणाची पण बुराई करत नाही. जे सत्य आहे सत्य दाखवायचा पुरेपूर प्रयत्न करतो. जे चांगला आहे ते चांगला बोलणार, वाईट आहे त्याला वाईटच बोलणार. तर आज इकडे जरा फ्रेश होऊ, खाली जेवायला जाऊ आणि मस्त वाटलं. कालचा दिवस पूर्ण बकवास गेला, आज जरा बरं वाटतं. आपण जिकडे थांबलो आहे तिकडे जेवायला आलो आहे. तर सध्या आपण rajsthan MPमध्ये मॅक्सिमस पराठाच खातो आहे, पराठा विथ अचार पाणी. तर जेवण बिवण झाल्यावरती आपण मग एडिटिंग करत बसू आणि कालचा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला उद्या भेटेल. चला तर.